ahmednagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील चिंचोली रमजान या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बाबू शेख यांची निवड करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील सर्वधर्म समभाव याचं प्रतीक म्हणून ओळख असलेले आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या चिंचोली रमजान या ग्रामपंचायतच्या सरपंचपदी बाबू दिलावर शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सरपंचपदाच्या रिक्त झालेल्या जागेसाठी सोळा ऑगस्ट रोजी निवडणूक अधिकारी आजबे आणि ग्रामसेवक माधव गाडेकर यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. निवडणूक प्रक्रिया सुरू असताना सरपंच पदाकरिता बाबू शेख यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. कर्जत तालुक्यातील चिंचोली रमजान हे गाव तालुक्याच्या शेवटच्या टोकाचे बाराशे लोकसंख्येचं गाव आहे. स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन ग्रामपंचायतच्या सरपंच पदासाठी बाबू शेख यांच्या नावाची निवड करून त्यांना सरपंच पदाची संधी दिल्याने चिंचोली रमजान या गावात तब्बल सत्तावन्न वर्षांनंतर मुस्लिम प्रतिनिधीला सरपंच पदाची संधी मिळाली आहे. बाबू शेख यांची सरपंच पदाच्या निवडीनं येथील स्थानिक पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी समाजात हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक प्रकारे संदेशच दिलाय. नवनिर्वाचित सरपंच शेख यांचा या निवडीबद्दल सामाजिक कार्यकर्ते बापू साळवे, माजी सरपंच महेश काळे, उपसरपंच शांताबाई साळवे, ग्रामपंचायत सदस्या शारदा नन्नवरे, सुरेखा काळे आदींनी सत्कार केला. या निवडीनंतर दीपक नन्नवरे, बाळासाहेब इरकर, बाळू शेख, बापू फसले, उस्मान शेख, अल्ताफ शेख, मुबारक शेख, बाळू साळवे, सुभाष बनकर, दिलीप नन्नवरे, इब्राहिम शेख, रामा वायसे, आयुब शेख, जमाल शेख, बबलू शेख, माणिक गारुडकर, मुन्ना शेख, अनिल साळवे, साहेबराव गारुडकर, ज्ञानदेव भुजबळ, गुलाब गारुडकर, नवनाथ गारुडकर, दत्ता तरटे, सतीश तरटे, दत्ता गारुडकर, दीपक तरटे, संजय तरटे, शिवाजी तरटे, गोरख बोबडे, झुंबर गवळी, अंबादास बोबडे, साईनाथ भुजबळ, संतोष नन्नवरे, रूपचंद भुजबळ, दादा साळवे, जयदीप साळवे, सुनील साळवे, मनसूर शेख, ज्ञानेश्वर हगारे, अनिल साळवे, रियाज शेख, रावसाहेब पवार, शरद पवार, राजू मोरे यांच्यासह ग्रामस्थांनी अभिनंदन केलं. तर यावेळी बोलताना नवनिर्वाचित सरपंच बाबू शेख म्हणाले, सरपंच पदासाठी माझी निवड करून सर्व सहकाऱ्यांनी, ग्रामस्थांनी माझ्यावर जो विश्वास दाखवून संधी दिली त्या संधीचं सोनं करत गावच्या सर्वांगीण विकासासाठी मी कायम कटिबद्ध राहील. पुढील काळात चिंचोली रमजान गावात शासनाच्या लोकाभिमुख योजना राबवून विकासात्मक कामाच्या माध्यमातून गावाचा कायापालट करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. तर माजी सरपंच महेश काळे यांनी चिंचोली रमजान हे गाव सर्वधर्म समभाव जोपासणारं गाव असल्याचं सांगत नवनिर्वाचित सरपंचांनी आपल्या कारकिर्दीत सर्वांना सोबत घेऊन विकासाच्या कामांना प्राधान्य द्यावं असं यावेळी सांगितलं. सरपंचपदी शेख यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे.
सर्व धर्म समभावाचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या या चिंचोली रमजान गावामध्ये आज सर्वांच्या विचाराने आणि या ठिकाणी बाबूभाई शेख यांची सरपंचपदी या ठिकाणी निवड झालेली, तरी आम्ही सर्व ग्रामपंचायत, सर्व गावकरी, सर्व मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आणि या पुढील राहिलेल्या कालखंडात सर्वांना विश्वासात घेऊन आणि विचारात घेऊन आपण चिंचोली रमजानच्या वैभवात भर पडेल असं काम या ठिकाणी करून दाखवा दाखवू असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी एक शेवटच्या तालुक्याच्या टोकाला असणारं हे गाव रमजान चिंचोली अगदी सर्व धर्म समभाव या न्यायाने सर्वांना अगदी एकत्र घेऊन या ठिकाणी कारभार या ठिकाणी चालतो आणि प्रथमच ठरल्याप्रमाणे या ठिकाणी ज्यांना ज्यांना शब्द दिला त्या त्या शब्दाचं पालन सर्व सदस्यांनी या ठिकाणी करून बाबू यांची एकमताने निवड झालेली.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.